आदरणीय व्यासपीठ, सन्माननीय सभागृह, नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारण, समाजकारण व धर्मकारणाचे अभ्यासक, भाष्यकार, संशोधक आणि विचारवंत असलेले डॉक्टर सदानंद मोरे यांचा जन्म संत तुकाराम महाराजांच्या वंशात झाला. वडील श्रीधर बुवा संत साहित्याचे अभ्यासक आणि आई संस्कृत शिक्षिका. या कौटुंबिक पार्श्वभूमीवर देहू येथे 11वीपर्यंतचं त्यांनी शिक्षण घेतलं. पुढील शिक्षणासाठी ते पुण्याच्या SP कॉलेजमध्ये त्यांनी पुढील शिक्षण घेतलं. सरांनी एकदा तत्त्वज्ञान हा विषय आणि दुसऱ्यांदा प्राचीन भारतीय संस्कृती आणि इतिहास हा विषय घेऊन असे दोनदा त्यांनी MA केले. अहमदनगर येथे new arts commerce and science या कॉलेजमध्ये व्याख्याता म्हणून त्यांनी काम केले. 1982मध्ये पुणे विद्यापीठाची तत्त्वज्ञान या विषयात त्यांनी PhD पूर्ण केली. त्यांच्या प्रबंधाचा विषय होता Gita theory of human action. या प्रबंधाला ह्या वर्षीचा सर्वोत्कृष्ट प्रबंधाचा पुरस्कार मिळाला. कृष्ण व्यक्ती आणि कार्य या UGCच्या करिअर अवॉर्ड अंतर्गत शोध प्रकल्पात सहभाग सरांनी घेतला. 1985मध्ये पुणे विद्यापीठात तत्त्वज्ञान विभागात व्याख्याता म्हणून ते रुजू झाले. पुढे प्राध्यापक झाल्यावर काही काळ ह्या विभागाचे ते प्रमुख होते आणि ह्या प्रमुख पदाचा कार्यभारही त्यांनी सांभाळला. विद्यापीठामधील व बाहेरील विविध संस्था समित्यावर काम करत असताना राजकारण, समाजकारण, धर्मकारण विषयक विविध विषयावरील लेखन, व्याख्याने, चर्चासत्रात सदांचा सहभाग सुरूच होता. साप्ताहिक सकाळमध्ये संत तुकारामावर लिहिलेले लोकप्रिय सदर 1996मध्ये संत तुकाराम दर्शन या नावाने पुस्तक रूपाने प्रकाशित झाले. या पुस्तकाला साहित्य अकादमीसह अन्य अनेक पुरस्कार मिळाले. या पुस्तकाने महाराष्ट्राला संत तुकारामाची आणि वारकरी संप्रदायाची नव्याने ओळख झाली. यानंतर शिवधनुष्य समजल्या गेलेल्या लोकमान्य ते महात्मा ह्या प्रकल्पाला सुरुवात झाली. बहुशाखीय आणि अनेक जणांनी एकत्र येऊन तो पूर्ण करणे अपेक्षित असलेला हा प्रकल्प सरांनी एकट्यानेच पूर्ण केला. राष्ट्रीय स्वातंत्र्य चळवळीचे नेतृत्व हस्तांतर टिळकाकडून गांधीजीकडे होत असताना या बदलाला महाराष्ट्र कसा समोर गेला याचा पट साप्ताहिक सकाळमधून 2 वर्ष चाललेल्या लेखामधून त्यांनी मांडला. ही लेखमाला पुढे लोकमान्य ते महात्मा या नावाने 2 खंडात ग्रंथरूपाने प्रकाशित झाली. हा ग्रंथ राजकीय सामाजिक इतिहासाचा एक आदर्श संदर्भ ग्रंथ ठरला. येथूनच पुढे महाराष्ट्राच्या या कालखंडातील राजकीय असेल, सामाजिक असेल, इतिहासावर भाष्य करायचे असल्यास या ग्रंथाचा परामर्श घेणे अनिवार्य ठरलेले आहे. सर 2015 साली झालेल्या पंजाब येथील घुमान साहित्य संमेलनाचे 88व्या संमेलनाचे अध्यक्ष होते. सध्या महाराष्ट्राच्या प्रकृतीची विविध अंगी चिकित्सा करणारी गर्जा महाराष्ट्र माझा नावाची लेखमाला साप्ताहिक सकाळमध्ये सुरू आहे. याशिवाय अनेक पुस्तकाचे सरांनी लेखन, सहलेखन, संपादन, सहसंपादन सरांनी केले आहे. अनेक पुस्तकांना प्रस्तावना सरांनी लिहिली आहे. अनेक जणांना माहीत नसलेली अशी सरांची अजून एक ओळख आहे, ती म्हणजे नाटककार व कवी. संदर्भाच्या शोधात बखर, वाळूचे किल्ले हे 3 कविता संग्रह सरांचे प्रसिद्ध झालेले आहे. उजळल्या दिशा हे बौद्ध तत्वांवर आधारित नाटकही सरांनी लिहिलं. nashikला काही दिवस स्थानिक असलेले अतुल पेठे यांनी त्याचं दिग्दर्शन केलं होतं. महाराष्ट्र सरकारसहित अनेक पारितोषिक या नाटकाला मिळाले. सरांचे शेकडो पारितोषिक सरांना मिळाले. ते महाराष्ट्र शासनाचे असतील, साहित्य अकादमीचे असेल, त्याचबरोबर सावणाचा मुबा यंदा साहित्य पुरस्कारही त्यांना मिळाला आहे. हे सर्व करत असताना कोणताही वाद अथवा गटाला धरून न राहता स्वतःला जाणवलेले सत्य सरांनी प्रांजळपणे मांडत राहिले. त्यामुळे संघाच्या विवेकपासून साने गुरुजीच्या साधनापर्यंत अनेक नियतकालातून सर प्रसंगानुरूप लिहित असतात. विविध प्रकारच्या लेखन प्रकाराबरोबरच वक्तृत्वाचे विविध प्रकार सरांनी हाताळले आहे. सरांचं एक वैशिष्ट्य आहे की हळूवार तो विषय ते उलगडत नेतात, त्यामुळे अवघड क्लिष्ट विषयातही लोक रमून जातात. ही शैली वारकरी कीर्तन प्रकारशी मिळतीजुळती आहे. विविध व्यासपीठावरून व्याख्यान, निबंध वाचनापासून कीर्तन प्रवचनापर्यंत अनेक माध्यमातून सर व्यक्त होत राहतात.
लेखन, वक्तृत्वाचे आणि प्रतिपाद्य विषयांचे इतके वैविध्य असलेले असे हे व्यक्तिमत्व म्हणजे एक आश्चर्यच आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने आणि सावाण्याच्या वतीने त्यांना त्यांचं स्वागत करतो आणि आजचं पुष्प अभिजात मराठी त्यांनी गुंफावं अशी विनंती करतो.
महाराष्ट्रामधले एक अत्यंत ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर सदानंद मोरे, वाचनालयाचे माझे सगळे सहकारी आणि बंधू भगिनींनो, जयाभाऊंनी मोरे सरांचा परिचय अतिशय सविस्तर करून दिला. एक मुद्दा राहिला, तो मोरे सर काळाबरोबर आता यूट्यूबच्या चॅनलमध्ये देखील आहेत. मोरे सरांचं एक यूट्यूब चॅनल आहे आणि त्याची व्ह्युअरशिप खूप चांगली आहे. म्हणजे त्यांना सिल्वर कॉईन मिळालं, बटन मिळालं आहे की नाही मला माहीत नाही, पण अतिशय संयत, अतिशय समंजस, समन्वयवादी अशा प्रकारचं विश्लेषण हे मोरे सरांच्याकडनं यूट्यूबवरती ऐकायला मिळतं. हा एक मोठा दुर्मिळ योग आहे असं मला नेहमी वाटत आलेलं आहे. एक चार ओळी मी वाचणार आहे फक्त. आरंभापासून मराठीचे उत्तम शिक्षण नाही, वाचनाचा गंध नाही, पुढे इंग्रजीचे प्राबल्य, अभ्यासाचा विशेष बोजा, कामापुरता अभ्यास करण्याची सवय, शाळेतील भाडोत्री मास्तरांच्या हाताखाली शिक्षण, अभ्यासाचा व्यर्थ बोजा, भराभर परीक्षा पास होण्याची हाव इत्यादी अनेक कारणांमुळे मराठीस कायमची रजा मिळते. पुढे इंग्रजीचा अभिमान, इंग्रजी वाचणे, बोलणे, लिहिणे सर्व इंग्रजीत, अशा सुशिक्षित मंडळींचा मराठी वाङ्मयास काहीच लाभ होत नाही. ज्यांनी स्वभाषेची सेवा करायची, अन्य बांधवांना आपल्या शिक्षणाचा लाभ द्यायचा, तेच याप्रमाणे अगदी कर्तव्यपरांमुख निवडतात. हे 1908 सालचं विश्लेषण आहे आणि 2025ला यातला एकही शब्द आपल्याला लागत नाही असं होत नाही. थोडी भाषा आधुनिक केली तर हे सगळं विश्लेषण 2025ला आहे तसं लागू होईल. आपल्या अनेकांच्या घरी दूधवाला येत असेल, उद्या दूध देऊ नको हे घरातली गृहिणी काही कारण नसताना त्या दूधवाल्याला हिंदीमध्ये सांगते, असा अनुभव कोणाचा आहे?
रिक्षात बसल्यानंतर त्या रिक्षावाल्याला इंग्रजी, हिंदी, मराठी कळत असतं, पण आपल्यालाच कॉलेज रोड चलना है असं म्हणावं असं वाटतं की नाही? लोकमान्य टिळकांनी असं म्हणून ठेवलं होतं एकेकाळी की जी भाषा व्यापाराला चालते, जी भाषा बाजारात चालते, जी भाषा व्यवहारात चालते, ती भाषा टिकते. हे सगळं मी एवढ्याकरता सांगतोय की अभिजात मराठीचा मोठा उत्सव सगळीकडे चालू असताना माझ्यासारख्या सामान्य माणसाला असा प्रश्न पडतो की अभिजात म्हणजे नेमकं काय? त्याने मराठी वाचणार आहे का? मराठी टिकणार आहे का? मराठी शाळा वाचायला त्याची काही मदत होणार आहे का? माझ्या घरातली लहान मुलं एखाद्या कपड्याचा रंग लाल आहे असं मी म्हटलं किंवा तो तांबड्या रंगाचा कागद आण, तर तांबडा म्हणजे काय हे न कळल्यामुळे चंबूसारखा चेहरा करतात आणि मग त्यांना रेड सांगितलं की त्यांना त्या रंगाची अनुभूती कळते. अशा वातावरणामध्ये माझ्यासारख्याला अभिजात मराठी, त्याचा चाललेला सगळा उत्सव, त्याचे काही राजकीय लाभ असतील, त्याचे काही आर्थिक लाभ असतील, त्याचे काही मराठी भवन निर्मिती होईल, तिथे काही लोकांची सोय होईल, काही नवीन पदं तयार होतील, त्याच्यावरती नेमणुकांकरता हाणामाऱ्या होतील, पण बाजारात मराठीला त्याचा काही उपयोग होणार आहे का? हा माझ्यासारख्या सामान्य माणसाला पडलेला प्रश्न आहे. तो मी अध्यक्षीय प्रास्ताविकाच्या रूपाने मोरे सरांपुढे ठेवतो आहे की अभिजात मराठी म्हणजे नेमकं काय, त्यातून आम्हाला नेमकं काय मिळणार आहे, मराठीचं नेमकं हित कशामुळे त्यातनं साधणार आहे, हे तुम्ही तुमच्या नेहमीच्या अत्यंत शांत तरल अशा भाषेमध्ये आम्हाला समजावून सांगाल याची आम्हाला खात्री आहे. आपण आलात, आमचं आमंत्रण स्वीकारलं, याबद्दल आपलं मनपूर्वक ऋण व्यक्त करतो. या वाचनालयाला तुम्ही नवीन नाही आहात, तुम्हाला हे वाचनालय नवीन नाही आहे, त्यामुळे असाच आपला संपर्क सतत चालू राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपण सगळे बाकीची व्यवधानं सोडून इथे मुद्दाम कार्यक्रमाकरता आलात त्याबद्दल आपलं सर्वांचं स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.